या तीन सवयी स्वतःमध्ये डेव्हलप करा. जे लोक तुम्हाला इग्नोर करतात, जे लोक तुमचा द्वेष करतात, ते सुद्धा तुम्हाला फॉलो करायला लागतील. नंबर 1, स्वच्छ आणि हंबल राहायला शिका. इकडल्या गोष्टी तिकडे आणि तिकडल्या गोष्टी इकडे करणं सोडून द्या. लोकांच्या हा मध्ये हा मिसळू नका. जेव्हा लोकांना समजेल की तुम्ही कसे व्यक्ती आहात, तेव्हा जे लोक तुम्हाला वाईट समजत होते ते सुद्धा तुम्हाला फॉलो करायला लागतील. नंबर 2, जेव्हा कोणी तुमच्या समोर दुसऱ्या व्यक्तीची चेष्टा किंवा निंदा करत असेल तर तेव्हा त्यांच्या हा मध्ये हा मिसळू नका. त्या व्यक्तीला एक्सप्लेन करा की त्याच्या किती गोष्टी चूक आहेत आणि किती बरोबर. जो माणूस तुमच्या समोर दुसऱ्याची निंदा करतो त्या व्यक्तीला पण समजलं पाहिजे की तुम्ही कसे व्यक्ती आहात, तुम्ही तुमच्या रिलेशन बद्दल किती लॉयल आहात. म्हणजे तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या विरोधात त्यांच्या पाठीमागे सुद्धा काहीच ऐकू नाही शकत आणि तुमची हीच गोष्ट त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल विचार बदलेल. नंबर 3, लोकांची गुलामी करणं सोडून द्या. तुमचं आयुष्य तुमच्या मर्जीने जगा. जेव्हा तुम्ही लोकांच्या मागे जातात तेव्हा लोक तुम्हाला त्यांचा गुलाम समजू लागतात. लोक तुमची व्हॅल्यू तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही स्वतःची व्हॅल्यू कराल. आणि जर दररोज तुम्हाला नवीन काहीतरी शिकायचं असेल तर मला सबस्क्राईब आणि फॉलो करा.